नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उषा कोंडलकर यांचा एम आय डी सी पोलीस स्टेशनमध्ये सत्कार. काही कारणास्तव घर सोडून जाणाऱ्या महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, मतिमंद आणि लहान बालक, तरुण मुलं मुली अशांचा शोध घेऊन त्यांना लवकरात लवकर त्यांच्या स्वतःच्या घरी सुखरूप पोहोचविणे असे कर्तव्यदक्ष महिला पोलीस हवालदार यांचा सत्कार एम आय डी सी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांनी केलेला आहे. या महिला पोलीस हवालदार उषाताई कोंडलवार असे त्यांचे नाव असून त्या एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये पोलीस दलात भरती झाल्या होत्या. दोन हजार एकवीसपासून एम आय डी सी पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत. आजपर्यंत पाचशे पंच्याहत्तर पुरुष व महिला यांची हरवल्याची नोंद या एम आय डी सी पोलीस स्टेशनमध्ये असून यापैकी पाचशे छत्तीस लोकांचा त्यांनी शोध घेऊन त्यांच्या नातेवाईकाकडे त्यांना सुखरूप सुपूर्द केल्याचे सांगितले गेलेले आहे. यापैकी शिल्लक एकोणचाळीस लोकांचा शोध घेणे सुरू आहे. ही यशस्वी कामगिरी महिला पोलीस हवालदार उषा कोंडलकर, बक्कल नंबर चार हजार दोनशे चौपन्न असून तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक बसेरकर भीमा नरके व सध्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांच्या मार्गदर्शनात उषाताई यांनी यशस्वी कामगिरी केलेली आहे. तपास पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक साबळे यांच्या पथकाने विशेष सहकार्य केल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. देशात वेगवेगळ्या राज्य, जिल्हा पोलिसांशी संपर्क करून तांत्रिक विश्लेषण, C C T V footage, पत्रिका, I C J S, C C T N S, social media अशा वेगवेगळ्या प्रणालीचा कुशलतेने त्यांनी उपयोग करून हरवलेल्या व्यक्तींचा शोध त्यांच्या नातेवाईकांना सुखरूप घरी पोहोचविणे, हरवलेल्या व्यक्ती हरवलेल्या व्यक्तींना त्यांच्या नातेवाईकाकडे सुपूर्द केल्यानंतर हा त्यांना मोठा एक दिलासा मिळतो. एम आय डी सी पोलीस स्टेशनच्या पूर्वी त्या प्रतापनगर पोलीस स्टेशन येथे एकशे पन्नास हरवलेल्या इसमांचा शोध घेऊन त्यांना त्यांच्या नातेवाईकाकडे सुपूर्द केलेले होते. अशा प्रशंसनीय कार्याबद्दल एम आय डी सीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांनी त्याचा एम आय डी सी पोलीस स्टेशनमध्ये उषाताई कोंडलकर यांचा सत्कार करून त्यांना प्रोत्साहन दिलेले आहे. धन्यवाद. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.